राज्याच्या राजकारणातील एका मोठ्या आणि अनपेक्षित निर्णयावर जो महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी बारामती सोडून शिरूर मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात अशी चर्चा आहे. या निर्णयामागील कारण, त्याचे परिणाम आणि त्यामुळे बारामती आणि शिरूर मधील राजकीय समीकरणं कशी बदलतील हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहत आहात Onenindia Marathi. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून अजित पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघावर आपला मजबूत पकड ठेवलाय. दोन हजार एकोणीस पर्यंत झालेल्या सर्व निवडणुकांमध्ये त्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला होता. पण नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर बारामतीमधील राजकीय परिस्थिती बदलली आहे. अजित पवार यांच्या पत्नी पराभूत झाल्या, बहीण सुप्रिया सुळे विजयी झाल्या. या निवडणूक निकालाचा परिणाम विधानसभा निवडणुकीतही होऊ शकणार आहे. हे पाहूनच अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी बारामतीमधून निवडणूक लढणार नसल्याचे संकेत दिले आहेत. अजित पवार बारामती सोडून शिरूरमधून निवडणूक लढण्याच्या बातम्या आता समोर येत आहेत. शिरूर हा भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ आहे, परंतु सध्या या मतदारसंघात उमेदवारांची मुलाखत घेण्यात आलेली नाही. याचा अर्थ हा की मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शिरूरचे सध्याचे आमदार अशोक पवार हे शरद पवार यांच्या गटात आहे. महाविकास आघाडीकडून तेच उमेदवार असतील असं जवळपास निश्चित करण्यात आलंय. जर अजित पवार शिरुरमधून निवडणूक लढले तर त्यांच्यासाठी हा निर्णय कसा फायदेशीर ठरू शकतो हे बघावं लागेल. शिरूर मतदारसंघातील स्थानिक राजकीय समीकरणं आणि विरोधकांचं आव्हान काय असणार आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. शिरूरमधील मतदार अजित पवारांना स्वीकारतील का हे येणारा काळच सांगेल. पण हा निर्णय त्यांनी घेतला तर त्यांचा राजकीय पल्ला पुणे जिल्ह्यात आणखीन विस्तारित होईल. शिरूरमधून अजित पवार निवडणूक लढले तर आता बारामतीत कोणता उमेदवार घड्याळ आणि तुतारी चिन्हावर लढेल हे पाहावं लागेल. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून कोण असेल आणि अजित पवारांच्या गटातून कोण उभं राहील याची उत्सुकता आता वाढली आहे. बारामतीमध्ये स्थानिक पातळीवरील राजकारणात मोठे बदल घडू शकतात. हा बदल दोन्ही गटासाठी कसोटीचा ठरू शकतो. अजित पवारांचा हा निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण आणू शकतो. शिरूर आणि बारामती या दोन मतदारसंघातला हा राजकीय संघर्ष कसा रंगेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीमधील उमेदवार निवडीचा प्रक्रियेवर मोठा परिणाम होऊ शकतो. पुढील काही दिवसात हा निर्णय अधिक स्पष्ट होईल आणि या निवडणुकांमध्ये कोणते नवे समीकरण घडणार हे पाहायला आपल्याला उत्सुकता असेल. आपल्याला हे विश्लेषण कसं वाटलं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच आणखीन राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.